नमस्कार मित्रांनो, आपल्या क्लायंट लोकांसाठी, आपल्या ग्राहक लोकांसाठी एकदम खास अशी ऑफर घेऊन आलेलो आहे. तुम्ही गाडी जर बुक करत असाल माझी, तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअपवरती तुम्ही डायरेक्ट DM करा, पूर्ण डिटेल तुम्हाला भेटून जाईल, कसं काय किलोमीटर पर किलोमीटर. तुम्ही जर जात असाल फॅमिली सोबत, तुमच्या स्टाफसोबत, मित्रांसोबत, तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहे. माझी गाडी जर तुम्ही बुक करताय तर पूर्ण फोटोशूट हा तुम्हाला या DSLR कॅमेरामध्ये पूर्ण माझ्याकडून फ्री फ्री करून दिला जाईल. तुमची किती पण दिवसाची ट्रिप असू द्या, अनलिमिटेड फोटो मी तुम्हाला पूर्णपणे फ्री करून, म्हणजे फोटोशूट तुमचा पूर्ण फ्री करून देईल. आणि त्याच्यासोबत जर तुम्हाला एक रील वगैरे पण मी एक कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला देऊन टाकेल. गाडी पण तुम्ही बघू शकता, <clears throat> आपल्या गाडीचं इंटेरियल पण बघू शकता, एकदम क्लीन आणि नीट अशी गाडी आहे आपली. आणि <clears throat> कुठेही जा मित्रांनो, तुम्हाला अशी काय ऑफर भेटणार नाही. अर्टिगा गाडी आपली, पाठी पण स्पेस आहे भरपूर, आता तुमच्या बॅगी वगैरे ठेवायसाठी पण आहे. जर तुम्ही कमी जण असाल तर आपली सीट पण अशी फोल्डेबल आहे, ते तर एक तर जाणार नाही, अशा दोन्ही पण या फोल्ड होतीलच. दाखवतो. चौघ पाच जण जर तुम्ही असाल तर बिंदास तुम्ही या, तुमचा लगेज पण खूप सारा बसेल. 6 जण पण तुम्ही येताल तर आपल्या गाडीमध्ये भरपूर असा स्पेस आहे. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. पूर्ण फोटोशूट प्लस एक रील तुम्हाला जर माझ्या ब्लॉगमध्ये यायचं तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सुद्धा घेईल आणि सगळे तुम्हाला एडिट वगैरे करून रील तुम्हाला भेटून जाईल. आणि अनलिमिटेड फोटो असतील, कितीही तुम्ही फोटो काढा, त्याचा काही चार्जेस नसणार आहे, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला फोटोशूट करून देईल मी. धन्यवाद.